हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण दरवेळेला दर नेहमीप्रमाणे आपण शॉपला आलेलो आहे. Rajgharana gold forming jewellery, one gram, दोन ग्रॅम, पाच ग्रॅम ह्या शॉपमध्ये तुम्हाला छान छान दागिने भेटणार आहे. आणि विशेष म्हणजे दरवेळेला आपण स्त्रियांसाठी छान छान दागिन्यांचे व्हिडिओ करत असतो आणि तुमच्यापर्यंत डिझाईन पोहोचवत असतो. पण एक तुम्हाला आज दाखवणार आहे की स्त्रियांसाठीच नाही तर पुरुषांसाठी पण आपण आज व्लॉग करणार आहे आणि तो स्पेशल आहे. बघा, सगळ्या प्रकारचे जेंट्स वापरतात ते दागिने तुम्हाला इथं भेटणार आहे पाहायला नवीन नवीन डिझाईन मध्ये. तर इथं तुम्हाला एक एक वस्तू आपण आता बघणार आहे. चला तर आता इथं काय काय आहे पुरुषांसाठी आम्हाला त्यांची नावं सांगा, जेणेकरून ज्यांना घ्यायचं असेल ते नक्की येतील.
हो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajgharana gold फॉर्मिंगमध्ये. आपला पत्ता आहे ओल्ड पनवेल, Jay Bharat Naka, ऑपोजिट Iyengar बेकरीच्या समोरच आहे.
आपण नंबर पत्ता तर स्क्रीनवर देतच असतो, पण काही जणांना लवकर कळत नाही.
हो
तर अय्यंगार बेकरी आहे, लक्षात ठेवा, पनवेलला, ओल्ड पनवेलला त्याच्यासमोरच शॉप आहे.
हो.
तर आता आपण दागिने छान छान बघणार आहे. तर आम्हाला सांगा की लेडीज जवळ तर छान छान दागिने असतात, जसे आपण घातलेले आहेत, बघू शकतात तुम्ही. हे दागिन्यांचे व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक वेळेला पाहायला भेटत असतील, पण उत्सुकता असेल पुरुषांना की आपल्यासाठी काही नाहीये, तर आहे. त्यासाठी तुम्ही बिंदास राहा, ह्या शॉपला या आणि छान छान दागिने घेऊन जा. बघा किती सुंदर आहे. जर तुम्ही एवढं सोन्याचं घेतात तर लाखो लाखो रुपये तुम्हाला खर्च करावे लागतात, पण इथं तुम्हाला फक्त एक ग्रॅम, दोन ग्रॅम आणि पाच ग्रॅमच्या आसपास आतच आहे ना हे सगळे.
हो हो आतच आहे.
ओके, तर आता आपण जर कडे वगैरे बघितले तर हे कसे येतील, एक ग्रॅममध्ये येतील का एक ग्रॅमपेक्षा?
नाही, हे एक ग्रामच्या आतमध्येच आहे. बरं.
हे बघा किती सुंदर आहे बघा, वाव, किती मस्त डिझाईन आहे बघा. दोघं बाजूला अलग अलग डिझाईन केलेली आहे आणि अशा टाईपचं पाहिजे असेल तर हे पण आहे.
मेन स्पेशल म्हणजे तुमच्याकडची पण कोणती डिझाईन असेल ना, ती पण आपण सेम टू सेम बनवून देतो.
तर ओके, हा जेंट्स जसं लेडीजचं तुम्ही सांगितलेलं आहे तसं इथं पण.
चैन असो किंवा ब्रासलेट काही असेल तुमचं, ते पण सेम टू सेम बनवून देतो. हो, आणि हे आपल्याकडे रिपेरिंग लाईफ टाईम फ्री आहे.
ओके,
तुम्ही कधीही या, तुटलं काय झालं तर.
हा समजा काही तुटलं आता या अशा डिझाईन मध्ये बघा, हे ब्रेसलेट काय मस्त आहे बघा.
हो.
ज्यांना इतकं नाजूक पाहिजे असेल, तुम्हाला पहिले आधी नाजूक दाखवते. हे नाजूक, त्यापेक्षा तुम्हाला बघा हे जाड थोडंसं डायमंड मध्ये पण आहे. हे काय ब्लॅक
हे ब्रासलेट आहे रुद्राक्षामध्ये.
रुद्राक्ष रुद्राक्ष, ओके ओके ओके.
रुद्राक्षामध्ये.
आणि ज्यांना बघा असं घड्याळ टाईप पाहिजे असेल डिझाईन बघा, सेम थोडी घड्याळसारखी वाटते ही बघा, ही अजून एक वेगळी. ज्यांना जाड पाहिजे असेल जाड, आणि आता हे फॅन्सी आलेले आहेत वाटतं ना,
हम्म, हे फॅन्सी ब्रासलेट आहेत. ब्लॅक पट्टा, ब्राऊन पट्टा पाहिजे तसा.
मस्त. तरी साधारण आता आपण हे कडे वगैरे पाहिले तर त्यांची प्राइस कशी राहील अंदाजे?
हो, प्राईस प्रत्येकाची वेगळी वेगळी आहे. टू थाउजंड टू थाउजंडपासून आहेत, अडीच हजार, तीन हजार.
जशी स्टार्टिंग कशी आहे? कमीत कमी टू थाउजंड सुरुवात आहे बघा.
हम्म, हम्म.
काही नाही, तुम्ही लाखो खर्च करण्यापेक्षा
ह्याची कमी आहे, ही अठराशेच आहे.
ओके, जर ते छोटं असेल तर कमी प्राइस.
हम्म. हां,
तर बघा हे स्प्रिंग टाईप पण आहे बघा, सुंदर.
हे लब्बरमध्ये आहे. आता हल्ली, हो, आता हल्ली ही फॅशन निघली आहे ना, त्याच्यामुळे हे पण आपण ठेवलेलं आहे.
स्ट्रेचेबल आहे का ते?
हे बघा, हे असं आहे. आणि हा लब्बर आहे मागे.
ओके, सुंदर.
त्यानंतर आता आहेत अंगठ्या. बघा आपण लेडीजच्या अंगठ्या घातलेल्या आहेत, तर पुरुषांसाठी पण बघा किती सुंदर सुंदर मोठ्या साईजमध्ये, मीडियम साईजमध्ये, ज्यांना एकदम छोटी पाहिजे असेल तर सोन्याची घेण्यापेक्षा पंधरा वीस वीस तीस तीस हजार खर्च करण्यापेक्षा किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त लागतील आता, तर बघा हे तुम्हाला भेटू शकतात कमीत कमी कितीपर्यंत ही?
ही आहे फोर थाउजंड एट हंड्रेडची आहे.
ओके, तर डायमंडची आहे बघा ही.
तुम्हाला जर बदली करायचं असेल ना तर चाळीस टक्के याची व्हॅल्यू भेटते. तुम्ही तीन वर्षाच्या आतमध्ये हे देऊन दुसरी वस्तू घेऊ शकता.
ओके, म्हणजे दुसरी घ्यायची, ही चेंज करायची राहिली किंवा काही खराब झाली.
हो, क- झाले तर.
बघा हे ब्रेसलेट हे पण छान आहे. ज्यांना नावासहित पाहिजे असेल किंवा त्यांना स्वतःचं काही करायचं असेल तरी तुम्ही करून देणार.
हो, करू शकता.
मस्त. बघा हे पण नवीन डिझाईन, ही पण आहे छान. आणि ह्या भरपूर प्रकारच्या अंगठ्या छोट्या मोठ्या डायमंडमध्ये इथं आल्यावर तुम्हाला भेटतील. आणि बघा किती मोठ्या साईजमध्ये, त्याहीपेक्षा तुम्हाला दाखवते. तर आता आपण चेन बघतोय, तर ह्यामध्ये किती किती ग्रॅम म्हणजे आहे का, ही मोठी आहे, कोणती पण घेतली तरी ओके, पण त्याची प्राइस थोडी कमी जास्त असेल साईजनुसार.
एक ग्रॅम, एक ग्रॅममध्ये. हां, कोणती पण एक ग्रॅममध्येच आहे. प्राईस हां तीन हजारपासून स्टार्ट आहे.
किती?
तीन हजारपासून स्टार्ट आहे.
तीन हजार पासून. तर बघा तुम्ही बॅक साईडला पण तुम्हाला दिसतायत, हे थोडे लहान साईजमध्ये आहे. कोणाला असं सिंगल चेन घ्यायची असेल बारीक एकदम तर ती पण आहे, लेडीज अँड जेंट्ससाठी तर आहेच.
सिंगल चेन, लेडीज जेंट्स सगळे.
पण बघा ज्यांना काय कोणत्या तरी याच्यामध्ये घालत असतात ना हे काही जण गोप टाईप असं सुंदर बघा सोनंच वाटतंय, अगदी कोणी म्हणणार नाही की एक ग्रॅमचं भेटेल.
गोप गोप टाईप असं. ही एक आहे, हे गोप टाईप प्युअर.
पीळ मस्तपैकी सुंदर पीळ टाईप डिझाईन केलेली बघा. हा पाहिजे असेल, असा पाहिजे असेल किंवा अजून जाड मध्ये पाहिजे असेल आणि अजून पाहिजे असेल तर याही पेक्षा मोठा आहे बघा. जसं ज्यांना ज्या साईजचा पाहिजे असेल, वजनाचा पाहिजे असेल, इथं तुम्हाला भेटून जाईल गोप टाईप. तर असे सुंदर सुंदर डिझाईन बघा तुम्हाला जेंट्ससाठी इथं भेटणार आहे. अंगठी आहे, ब्रेसलेट आहे, कडे आहे, छान छान आहे. तर इथं या आणि इथं आल्यावर तुम्हाला अजून याही पेक्षा छान छान डिझाईन पाहायला भेटतील.
तुमच्याकडची कोणतीही डिझाईन असेल ना ती पण आपण सेम टू सेम बनवून देतो. काही असो, चॉकर, नेकलेस, गळ्यातलं मंगळसूत्र, सर्व कॉपी होतं, सेम टू सेम बनवून भेट.
तर आवडलं की नाही तुम्हाला डिझाईन छान छान? तर ह्या ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकारचे दागिने भेटणार आहे. डोंबिवली आणि पनवेल ह्या दोन शाखा आहेत. या ठिकाणी तुम्हाला वन टू फाईव्ह ग्रॅम पर्यंत सगळे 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 दागिने भेटणार आहे. तर तुम्हाला जर जास्त खर्च करायचा नसेल, बजेट नसेल, तर तुम्हाला हे दागिने योग्य आहेत. तर असे दागिने घ्यायचे असतील, स्त्रियांसाठी असो की पुरुषांसाठी असो, पण आज आपण पाहिलेले आहेत पुरुषांसाठी सगळ्या प्रकारचे ब्रेसलेट. तर ह्या शॉपला या, व्हिजिट द्या आणि असे छान छान दागिने घेऊन जा.